राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने महाराष्ट्रवादी नावाने 9861717171 हा हेल्पलाईन क्रमांक जारी करण्यात आला आहे. या माध्यमातून सरकारी योजनांशी संबंधित लाभार्थी किंवा नागरिकांच्या समस्यांचे निराकरण केले जाणार आहे. तसेच नागरिकांना सहाय्य प्रदान करण्यासाठी ही हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती आमदार अमोल मिटकरी यांनी श्रमिक पत्रकार भवन, राजापेठ, Amravati येथे सोमवारी 9 सप्टेंबर रोजी दुपारी 1:30 वाजता पत्रकार परिषदेत दिली. नागरिकांना योजना किंवा समस्या निराकरणासाठी या हेल्पलाईन क्रमांकाच्या वर एक मेसेज पाठवून मदत घेता येईल असेही सांगण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संतोष महात्मे, अविनाश मार्डीकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
या हेल्पलाईनमुळे जनसामान्यांपर्यंत ही योजना आता पोहोचत आहे. ज्या ठिकाणी कागदोपत्री अडचणी असतील, पात्र असताना सुद्धा लाभापासून वंचित असतील, त्यांना सुद्धा मार्गदर्शन होते आहे. तालुका, जिल्हा व ग्रामीण भागातील समस्या तात्काळ दूर होण्याकरता पदाधिकाऱ्यांना आणि स्थानिक आमदारांना त्या कळवल्या जातात आणि स्थानिक आमदार त्या प्रयत्नातून ते वर कळवतात. आणि किती <coughs> किती लोकांना मदतीकरता आजपर्यंत जिल्ह्यातून, समजा Amravati जिल्हा आहे, किती लोकांनी तो संपर्क केला, त्यातून आता जिल्हाध्यक्षांनी त्या समस्या किती जाणून घेतल्या, किती समस्या सॉर्ट आउट झाल्या आणि किती सॉर्ट आउट होणं बाकी आहे, याचा सुद्धा अनालिसिस करणारी एक टीम आहे आणि याचा डेटा प्रदेश पातळीवर सेव्ह करण्याच्या संदर्भामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात आमची कारवाई सुरू आहे.